द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वं शादि लक्षणं एकं नित्यविमलमंचलं सर्वादि साक्षीभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. प्रथमतः भगवान दत्तात्रय प्रभूला चरण चरणी नतमस्तक होऊन आपण ज्या कार्यासाठी या ठिकाणी जमलो, श्री संत गंगागिरीजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आज आपण या मरडसगाव दत्त संस्थानामध्ये दत्तगिरीजी महाराज यांच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. गंगागिरीजी महाराज यांचं जर जीवन चरित्र जर आपण बघितलं तर अतिशय मोलाचं असणारं त्यांचं जीवन चरित्र आहे. त्यांनी आपल्या जीवनाचा असणारा त्याग, परोपकारासाठी देहे कष्टविती आणि स्वधर्म सांगती आचरण, करुणी जीवाशी ज्ञान उपदेश सांगती जगाशी मूळ बीज, हे असं असणार गंगागिरीजी महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये कार्य केलेलं आहे. कारण का तर आम्ही त्यांना असणारा अतिशय जवळून पाहण्याचा असणारा योग आला. आम्ही छोटे छोटे होतो आणि इथंच बाजूला इसाद त्या दत्त संस्थांमध्ये आम्ही राहायचो आणि खोकलेवाडीला दर पौर्णिमेला त्यांची आणि आमची असणारी सहजासहज अशी भेट व्हायची. परंतु इतका मायाळू, कृपाळू, दयाळू असणारा महात्मा, एक उदार अंतकरणाचा महात्मा आणि ज्यांनी संप्रदायाचा असणारा विराट स्वरूपाचा प्रचार केला, वारकरी संप्रदायाचा असेल, दत्त संप्रदायाचा असेल, शिवसंप्रदायाचा असेल, त्यांनी प्रत्येक संप्रदायामध्ये जाऊन त्यांचं मोलाचं असणार कार्य असणार केलेलं आहे. कीर्तन रूपी सेवा असणारे अतिशय सुंदर कीर्तन, कितीही जरी वेळ त्यांनी बोलत राहिले तर त्यांचं ऐकत राहावं असं वाटायचं. अशी इतकी असणारी मधुर वाणी असे असणारे आमचे गंगागिरीजी महाराज आणि त्या गंगागिरीजी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त असणार तुम्ही आम्ही या ठिकाणी सहभागी झालो. व्यासपीठावरती सर्व साधू संत मंडळी वेगवेगळ्या संस्थांवरती आलेली आहे. सर्व साधू संत भक्त मंडळी या ठिकाणी आहे. प्रत्येकाने प्रत्येकाचं मार्गदर्शन या ठिकाणी अतिशय मोलाचं असणार केलेलं आहे.
आपण जीवनामध्ये असणारी काय करायला पाहिजे, आपण काय केलं पाहिजे आणि काय केले आणि काय होते. हे नरतनु नरतनु सापडली मरतीव भुवनी, डाव हा जिंकुनी मग का हरावे. एका ठिकाणी बाळगीर महाराज बापूजी पाटीलला सांगत असतावेळी म्हणत आहेत, बाबा नरतनु म्हणजे नर नरदेह तुम्हा आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. एवढा सुंदर असणारा नरदेह आहे आणि आपण या कशासाठी आलो? भावे दत्त दत्त म्हणती जे वाचे जन्मावर्ण कैचे बाधे प्राण्या, किंवा आलिया जन्माशी करावे सोयिता मना आनंद दत्त येळोवेळा. या देवाचं चिंतन करण्यासाठी आम्ही आपण असणार नऊ महिने नऊ दिवस त्या मातेच्या गर्भामध्ये असणार होतो. या गर्भातून सोडवण्यासाठी भगवंताकडे असणारी प्रार्थना केली. कशासाठी केली? तर मी तुझं असणार काय करेल तर अखंड असणार तुझं चिंतन करेल, परंतु मला या गर्भवासातून असणार मुक्त कर. तेव्हा असणार भगवंताला दया आली, त्यांनी गर्भवासातून मुक्त केलं. मुक्त केलं हे खरं आहे, परंतु आपण जे भगवंताला असणारे करार केलेला आहे त्या कराराला असणारे विसरलेलो आहोत. तुम्ही आम्ही या ठिकाणी संसाररूपी सागरामध्ये बुडत आहोत. मी माझा मी तुझं या असणाऱ्या द्वैत भावनेमध्ये असणार वावरत आहोत. सर्वाभूती एक आत्मा विराजला आणि मुळीच द्वैताला ठाव नाही. आपण दुसऱ्या दुसऱ्या आपणात कोणाचे अन्नहित चितू नको. बाळगीर महाराज सांगत आहेत. किंवा ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी मस्तक लावितो ज्या ठिकाणी ते ते सद्गुरु पाये तुझे दोन्ही म्हणले. जिथं पाहिलं आहे तुम्ही आताच महाराजांनी सांगितलं, आपल्याला भगवंताकडे पाहत असते वेळेस आपण ज्याची भक्ती करत आहात त्याची भक्ती करा, याच्यामध्ये काय वाद नाही. पण कोणाचाही असणारा द्वेष करणं, कोणाचा असणारा मच्छर करणं हे असणार महाराज आपल्या हिंदू धर्माचे असणारी संस्कृती नाहीये. आपला धर्म काय? आपला धर्म म्हणजे काय? खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आपण या ठिकाणी अतिशय असणार सुंदर असणाऱ्या दत्तगिरीजी महाराजांच्या नियोजनाखाली या ठिकाणी आपण कार्य करत आहोत. आपण जर एकमेकाची जर या ठिकाणी वावडी करत बसलो, आपण एकमेका विषयी जर आपण द्वेष करत बसलो तर या याच्यामध्ये महाराज कुठल्याच प्रकारची असणारी प्रगती होऊ शकत नाही.
हा आनंद संप्रदायाचा आहे, हा शिव संप्रदायाचा आहे, हा वारकरी आहे. हे जर आपण जर आपल्याच अशा हिंदू धर्माचे जर आपणच आपले जर चिताडे काढून घेत बसलो तर इतर लोकांना बोलायला आपल्यावरती वाव भेटते. हे प्रत्येकाने अतिशय दक्षतेनं काळजीपूर्वक आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण कोण आहोत? आपण असणारे त्या भगवंताचे असणारे सेवक आहोत. आपण या ठिकाणी सेवा करण्यासाठी आपला तुमचा आमचा असणारा जन्म झालेला आहे. आणि आपलं खरं तर असणारं भाग्य आहे. भाग्या वाचून केव्हा घडेल दर्शन, म्हणे जे आत्मा राम तुझ मी आलो शरण. पावे गा दयाळा पावगा प्रभुराया, तोडी गा या जीवाचे बंधन. या जीवाचा असणार तुम्हा आम्हाला बंधन तोडण्यासाठी या ठिकाणी जन्म भेटलेला आहे. हे जे जन्म मरणाचं जे असणार रहाट गाडा असणार तुमच्या आमच्या पाठीमाग लागलेला आहे, याचा असणार तुम्हा आम्हाला या ठिकाणी बंधन तोडायचं आणि या जीवाचं हित करायचं आहे. मग या जीवाचं हित असणार कुठं आहे? या जीवाचं हित असणार कशाने होईल आणि हा जीव असणारा सदगतीला प्राप्त कसा होईल, हे असणार तुम्हा आम्हाला या ठिकाणी या जीवनामध्ये असणार शोधायचं आहे. आपण जीवन जगत असते वेळेस दोनच प्रकारचे असणारे आठवण करून देतात, एक चांगला किंवा वाईट. एखादा व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीनं जीवन कशा प्रकारे जगलं हे केव्हा कळतं महाराज? त्यांनी मेल्याच्या नंतर. जिवंत आहे तोपर्यंत त्याचे असणारे फार असणारे छळ होतात. चांगल्या माणसाला या ठिकाणी जगणं अवघड आहे. तुमचं आमचं सोडून द्या, ज्ञानोबा माऊली सारख्यांना या ठिकाणी जगणं मुश्किल करून ठेवलं होतं, तर तुम्ही आम्ही तर या ठिकाणी एक साधे असणार उदाहरण आहे. म्हणून आपण या जन्माला आलोय खरं आहे, पण त्या भगवंताची असणारी सेवा केली पाहिजे. एका ठिकाणी असणारा महाराज सांगतात, अवधूत म्हणे येतो सगळ्या, हे वेळ न जाऊ दिजे वाया, कोटी रुपये खर्च केले या क्षणभर आयुष्य न मिळेची. आपण किती जरी असणारा पैसा त्या ठिकाणी ओतून एक क्षणभर असणार मला आयुष्य परत दे म्हणलं तर त्या त्या ठिकाणी भेटू शकतं का? तर भेटू शकत नाही. हे इतकं असणारं मोलाचं आयुष्य आहे, हे इतकं असणारं सुंदर नरदेह तुम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
म्हणून या नरदेह प्राप्त झाल्यामुळं फक्त या जीवनामध्ये असणारा आपल्याला प्रपंच सोडून टाका असं कोणी सांगितलं नाही आणि कोणी सांगू शकत नाही आणि सुटतही नाही. प्रपंच जर प्रत्येक जण असणारे या ठिकाणी प्रपंचिक लोकांना करावाच लागतो, पण एका ठिकाणी महाराज सांगतात प्रपंच परमार्थ साधतील दोन्ही तयाशी निर्वाणी सुख होय. प्रपंच तर कराच, प्रपंच हा होत असतो, पण परमार्थासाठी निदान दिवसामधले तीन तास तरी आपण असणारा वेळ काढून त्या भगवंताचा असणारे चिंतन करत जा. हे आपला चातुर्मास जो आपला चालतो तर तीन तासाचा एका एकाला पारा दिला जातो. कशासाठी? तर या ज्या जीवाचा असणार हित आहे, दत्त दत्त म्हणते जे वाचे आणि जन्ममरण कैचे बाधे प्राण्या, त्या दत्त भगवंताचं जर आम्ही असणारा अखंड चिंतन, अखंड निज ध्यास जर आपण या ठिकाणी केलो तर काय होईल? तर या जीवाचा असणार हित होईल. आणि पैशाच्या पाठीमाग पैसा कमवण्यासाठी, ऐश्वर कमवण्यासाठी किंवा मोठे कम पणा कमवण्यासाठी आपण जर महाराज आपला धर्म सोडून जर काही जर करायला लागलो तर या ठिकाणी हे या जीवाला असणारे दोष लागतात. म्हणून एकनिष्ठ विद्या भक्ती महाराजांनी सांगितलं, आनंदमन महाराजांनी मार्गदर्शन केलं, रुद्रगिरी महाराज बोलले, नित्यानंद महाराज बोलले. प्रत्येकाने प्रत्येकाच्या सूचनेचं असणार तुम्ही आम्ही या ठिकाणी पालन केले पाहिजे. संतांची जोपर्यंत असणारी भेट होत नाही तोपर्यंत गुरु भेटत नाही, आणि गुरु भेटत नाही तोपर्यंत असणारा देव भेटत नाही. प्रत्येकाने गुरुचा असणारा महात्म्य सांगितलं, परंतु आम्हाला अगोदर असणारा संत भेटावा लागेल आणि त्या संतांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला तुम्हा आम्हाला त्या गुरुची असणारी प्राप्ती करून घ्यावी लागेल. संताविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती गवाई. म्हणून संताला अगोदर शरण जा आणि संताला शरण जाऊन त्यांच्याकडून असणारी गुरुची असणारी प्राप्ती करा. आणि गुरुची प्राप्ती झाल्याच्या नंतर जो का असणारा या जीवाचा जीवतारक आहे, या जीवाचा जो का असणारा उद्धार करता आहे, तो असणारा महाराज गुरुशिवाय असणारा सापडत नाही. आणि तो जर असणारा सापडला तर एका ठिकाणी महाराज सांगतात, गुरु भक्ताचा पार नकळे ब्रह्मादिका आणि निशान परलोका लावियली. इतका असणारा महाराज गुरु भक्तामध्ये भक्ताचा असणारा अधिकार आहे.
म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाच्या जीवनामध्ये अतिशय असणार सुंदर असणार जीवन जगा. एकमेका साह्य हो अवघा धरू सुपंथ, या न्यायाप्रमाणे एक एकमेकाला असणार सहकार्य करत चला, एकमेकावर असणार प्रेम ठेवा. आजकाल महाराज प्रेमाची असणारी कमतरता आहे. पहिल्या काळामध्ये या मोबाईल असणार सगळं असणार, या आताच्या युगामध्ये सगळं वाटोळ करून टाकलं. अतिशय असणार बिकट परिस्थिती असणारी झालेली आहे. कोणी कोणाला मानायला तयार नाही, कोणी कोणाला विचारायला तयार नाही. आता हे पहिले या ठिकाणी आजची जे असणारे बुजुर्ग व्यक्ती आहेत यांचं जीवन कसं जगले, अतिशय सुंदर जीवन त्यांनी जगलं. पण आम्ही आता जगत असताना सुंदर जीवन जगू शकत नाही. हे सगळं असणार महाराज या यंत्रणेचा असणारा दोष आहे, पण त्याचंही असणारा अनुकरण कशा प्रकारे केलं पाहिजे हे त्याच्या बुद्धीचा असणारा भाग आहे. म्हणून प्रत्येकाने असणारा अतिशय सुंदर प्रकारे असणारे जगा, एकमेकाला असणारं सहकार्य करत राहा, एकमेकावर असणारा विश्वास ठेवा. धरुणी भाव भक्ती विश्वास, एका ठिकाणी महाराज सांगतात, धरुणी भाव भक्ती विश्वास शरण जावे साधू संतास, ती करती स्वयंप्रकाश भव फास छदुनिया. विश्वासाशिवाय काही होत नाही, भक्तीशिवाय देव भेटत नाही.
विश्वासी तो करी स्वामी.
त्याच्यामुळे असणारा अतिशय महत्वाचा असणारा गोष्टी आहेत. प्रत्येकाने खूप असणारं मार्गदर्शन केलं. आता मी शेवटचा बोलणारा वक्ता नो, परंतु कसं माझं नशीब काहीतरी म्हणा भेटलं. एवढे विद्वान असणारे ज्यांचा आम्ही बोट धरून चालायला शिकलो, त्यांच्या मार पावलावर पाऊल चालायला ठेवून चालायला शिकलो, त्यांच्या पुढे बोलणं हे अतिशय अवघड गोष्ट आहे. कारण का तर सहज बोलणं वेगळं आणि गुरुजी समोर बोलणं वेगळं. कारण का तर यांनी आम्हाला इथपर्यंत असणारं अतिशय सुंदर असणारे जीवन आमचं घडवण्याचं सर्व साधू संत म्हणताना या ठिकाणी कार्य केलेलं आहे. म्हणून तुम्ही सुद्धा असणार या जीवाला असणार ज्याची आवश्यकता आहे, या जीवाला गुरुचा उपदेश असणारा आवश्यक आहे. म्हणून गुरुचा असणारा उपदेश घ्या आणि गुरु असणारा प्रत्येकाने प्रत्येकाच्या ध्येयाला असणारा गुरु करून घेतला पाहिजे. आणि गुरु करून आपल्या जीवाचे असणारे जे काय बंधन आहेत ते असणार मुक्त करून घ्या.
आपण कारण का तर या ठिकाणी आज लक्ष्म्यांचा असणारा सण आहे. प्रत्येकाला महिला मंडळांना गडबड आहे, पुरुषांना गडबड आहे. एका ठिकाणी महाराज सांगतात, खांदी भार पोटी भूक, बोलायाचे काय सुख, हा काय खेळायचे सुख. आता काय बोलून असणार उपयोग नाही. प्रत्येकाचे चेहरे सांगतायत की प्रत्येकाला असणार भूक लागलेली आहे. आणि आपण जर किती बी असणार लांब लचक बोलत बसलो तर तुम्हीच उद्या म्हणताल, उद्या महाराजाला आमच्या दत्तगिरी महाराजाला असणार त्रास होईल, पुढच्या वर्षी महाराज या लोकांना तुम्ही बोलू नका. त्याच्यामुळं जे काय असणार सुंदर, अतिशय सुंदर असणार तुम्हाला आम्हाला या ठिकाणी नरदेह प्राप्त झालेला आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्माने असणारं वागावं, प्रत्येकाने प्रत्येकाचं कर्तव्य असणारं समजून घ्यावं आणि त्याच मार्गाने असणारं चालण्याची आम्हाला दत्त महाराज असणारी सद्बुद्धी देवोत अशी मी भगवान दत्तात्रय प्रभू चरणी प्रार्थना करतो, गंगागिरीजी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आनंद, जय जय आनंद.